मांडळ परिसरात बिबट्याची दहशत, जवखेडे शिवारात दर्शन. मांडळ येथील जवखेडे शिवारात बिबट्या आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सकाळी मधुकर देवराम बडगुजर यांच्या शेतात बिबट्या दिसल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. गणेश बडगुजर, किरण महाराज, पका मराठे व पंकज बडगुजर यांनी प्रत्यक्ष बिबट्याचे दर्शन झाल्याचे सांगितले आहे. या घटनेमुळे शेतकरी व नागरिकांमध्ये घबराट पसरली असून लहान मुले व महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मांडळ ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने पिंजरा लावणे, गस्त वाढविणे व आवश्यक ती खबरदारी घेण्याची मागणी केली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी योग्य ती उपाययोजना त्वरित राबवावी अशी विनंती वनविभागाला करण्यात आली आहे.
मधुकर देवराम बडगुजर यांच्या शेतात आम्ही सकाळी बघितला बिबट्या आहे. साहेबराव साहेबराव मुकुंदा बडगुजर, किरण बोवा, काशनाथ बापू यांनी आम्ही सर्वांनी पाहिला. पका मराठे आम्ही सर्वांनी पाहिला तिथं.
असं आहे ना. त्या अ, काही नुकसान झालं आहे का? काही कोणाला पकडलं वगैरे का काही त्यांनी?
पकडला वगैरे नाही आहे, पण मक्कीची मध्ये नुकसान झालेली आहे. पण आता समजा ते मक्कीचंच झालं ठीक आहे, पण सकाळी कोणावर जीव हल्ला झाला, काही झाला, त्याला जबाबदार कोण राहील?
अच्छा, बरोबर बरोबर एकदम बरोबर. खरी गोष्ट आहे. तर अधिकारीने कोणी कळवलं कोणाला?
नाही ना, अजून काही कोणी झालं नाही, कळवलेलं बी नाही. आज सकाळचाच विषय आहे ना तो, आणि आमच्याकडे काही अधिकाऱ्यांचा नंबर वगैरे नाही, म्हणून आता आम्ही
बरं, ठीक आहे. मांडळ शिवारात बिबट्या आढळला. मांडळ येथील पिंटू भाऊ धनगर यांनी सांगितले की अ, मांडळ परिसरात बिबट्या दिसून आला आहे. पिंटू भाऊ, कोणाकोणाला दिसला बिबट्या?
पका मराठे, किरण महाराज, पंकज बडगुजर सकाळी नऊ साडेनऊ वाजता.
आणखी? असं केव्हा दिसला? लहान आहे का मोठा आहे?
मोठा आहे.
मोठा आहे का?
सा साहेबराव बडगुजर,
सा अच्छा. मांडळच्या कोणत्या भागात?
जवकडी जवकडी वाटते शिवार.
मांडळ येथील जवखेडे शिवार येथे बिबट्या हा मधुकर देवराम बडगुजर यांच्या शेतात आढळून आला आहे.
मधुकर देवराम यांच्या शेतात, बडगुजर यांच्या शेतात.
तरी संबंधित शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन याकडे पाठपुरावा करून अधिकाऱ्यांना पाठवावे ही विनंती करीत आहे.